शौकतभाई मुकादम, गेले काही दिवस आपण कोकणातील अ, तरुण बेरोजगार युवांचं जे अ, या ठिकाणी आपण नोकरी संदर्भात आपण जे या ठिकाणी पाठपुरावा करताय त्यासाठी आपलं सर्व स्तरातून चांगलं कौतुक होत आहे. परंतु शौकतभाई, मी आपणाला विचारतो की यानंतरचं आपलं पुढील अ, जी रणनीती असते ती कशी असेल?
आता एक लक्षात घ्या, आम्ही काय आता झोपा काढायच्या काय?
हं.
सर्व राजकीय पक्षाची महाराष्ट्रातल्या एकच भूमिका आहे की महाराष्ट्रामध्ये परप्रांतीय लोकांची भरती होता कामा नये, बेरोजगारांची. ह्याच्यासाठी सगळेच लोक काम करतात. पण फक्त महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर सतत हा कोकणावर अन्याय होतोय. आता ग्रामसेवकांची भरती झाली, तलाट्यांची भरती झाली, अनेक विविध ठिकाणची भरती झाली. या ठिकाणी कोकणातले बेरोजगार तरुणांना संधी मिळालेली दिसत नाही. ही जवळजवळ झिरो पर्सेंट आहे. तर महाराष्ट्रातले सगळे जे जिल्हे आहेत हे सगळे आपले आहेत, आपण सगळे एक आहोत, त्या बाबतीत आमचं दुमत नाही. मग ह्या जिल्ह्यातला का घेतला, त्या जिल्ह्यातला का घेतला, हा विषय वादाचा नाही आहे. आता एक ग्रामसेवकची भरती झाली, तलाठ्याची भरती झाली, त्याच्यामध्ये एकही रत्नागिरी जिल्ह्यातला नाही, एकही उमेदवार नाही, एकही पास झाला नाही. जवळजवळ दहा दहा पंधरा हजार लोकांनी अर्ज भरले होते, मग एकही मुलं पास होऊ शकत नाही. एवढे काय कोकणातले बेरोजगार तरुण काय वेडे आहेत काय? मग आता ह्याच्यात आम्ही समजायचं काय की महाराष्ट्र शासन ज्या एजन्सीकडे परीक्षा देण्याचं काम देते किंवा कोण परीक्षा घेत असतील, त्या ऑनलाईन असतील, त्या कॉम्प्युटर असेल, सिस्टम असेल, मग त्या कॉम्प्युटरच्या डोक्यावर परिणाम झालाय काय? रत्न कोकण आलं, कोकणातले जिल्हे आले, ते कॉम्प्युटर व्हायरल होतं का काय? याची सुद्धा चौकशी महाराष्ट्र शासनाने केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि मी सुरुवातीलाच सांगितलं, बाकीच्या जिल्ह्यातले पन्नास असतील, आम्हाला आनंद आहे, त्या बेरोजगारांचा प्रश्न सुटला. पण रत्नागिरी जिल्ह्यातले पाच पण नाही.
ही कुठली सिस्टीम आहे? हे काय धोरण आहे परीक्षा घेण्याचं? ह्यात काय हेतू आहे? गणित आमच्या लक्षात येत नाही. तलाठी आमचा नाही, ग्रामसेवक आमचा नाही, कोतवाल आमचा नाही, शिपाई आमचा नाही.
पण त्यासाठी तुम्ही पुढे
तो तो महाराष्ट्रातला आहे, बरोबर आहे, पण प्रत्येक जिल्ह्याला समान न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका. आता तुम्ही असं म्हणाल की ज्यांनी कॉम्प्युटरवर परीक्षा दिली ती ऑनलाईन आहे, मग ऑनलाईन परीक्षा झालेल्या लोकांना, त्या ठिकाणी पास झालेल्या लोकांना सगळ्यांना घेता का तुम्ही? मग त्याच्यामध्ये मागं पुढं होत नाही का? झालेलं नाही का? आम्ही दाखवू का पुराव्यानिशी? तर महाराष्ट्र शासनाने याची चौकशी करण्यासाठी एक कमिटी नेमावी. आमचं म्हणणं असं नाही आहे की सगळे कोकणातले घ्या, बाहेरचे घेऊ नका, पण जे पास जातात त्यांना तरी घ्या ना. मग आमच्या कोकणातला एकही पास होत नाही का? एवढे का आम्ही येडे आहो का, दूध खुले आहो का? आम्ही का गोट्या खेळत बसतात काय आमचे बेरोजगार तरुण? आणि म्हणून आमची भूमिका आहे हे असलं चालणार नाही याच्या पुढं. आणि असंच जर चालत राहिलं तर एक लक्षात ठेवायचं, कोकणातले सर्व जे आहेत नेते माझ्यासह त्या सगळ्या लोकांना रस्त्यावर फिरताना कठीण होईल दहा वर्षात. आत्तापासून आत्ता आम्हाला लक्ष घातलं पाहिजे. इथं कुठल्याही पक्षाचा किंवा कशाचा संबंध नाही. आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, काय असतील, हे काय चाललंय? हुशार हुशार जो मुलगा असेल त्याला संधी मिळाली. मॅरिनमध्ये येतात ते सगळे, मॅरिनमध्ये येतात, पाच हजार होता सांगतात, मग नंतर कॉल येताना ते कुठं गायब होतात? काय भुताटकी आहे का? तुम्ही आम्हाला वेडे समजता का? किती वेळ अन्याय करणार? बरं, हे तर आहेच, ही तर भूमिका आहेत. पण दुसरी भूमिका अशी आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये आणि आमच्या कोकणामध्ये ज्या कंपन्या येत आहेत ते कंपनीवाले सुद्धा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर परप्रांतीय लोक आणत आहेत. मग आमचे लोक काम करू शकत नाही का? आणि हा अन्याय होत असताना एखाद्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते त्या कंपनीच्या गेटवर विचारायला गेले की त्याच्यावर पोलिसांमार्फत गुन्हे दाखल केले जातात की यांनी या ठिकाणी येऊन दादागिरी केली, यांनी या ठिकाणी येऊन मारामारी केली. आणि तुम्ही सी सी कॅमेरे बघा, ऑनलाईनमध्ये बघा, आमच्या चिपळूणमध्ये जवळपास लोटा कंपनी आहे, गाणे खडपोली आहे, हे सगळ्या कंपन्या आहेत. त्या काही कंपनीतल्या लोकांनी आमच्या स्थानिक लोकांवर पोलिसांमार्फत गुन्हे दाखल करून घेतलेत खोट्या कंपनीकडून. हे असलं चालणार नाही कोकणात यापुढे. आम्ही शांत आहोत, तिथपर्यंत शांत आहोत. आम्ही महात्मा गांधीच्या विचाराचे आहोत, आम्ही शांतता राखणारे आहोत, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची घटना मानणारे आहोत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले लोक आहोत. आम्ही पण शांतता राखतो, पण नियमाप्रमाणे करा. यापुढे कुठल्याही भरतीमध्ये कोकणातल्या माणसावर जर अन्याय होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही रस्त्यावर उतरणार, आम्ही आंदोलन करणार. पण हे जे आंदोलन असेल तर जे बेरोजगार असतील त्यांच्या पालकाला घेऊन करणार. बेरोजगारांना आंदोलनामध्ये आम्ही घेणार नाही, कारण आम्हाला अडचणीत आणण्याचं लोक काम करतील. आम्ही एखादं आंदोलन केलं आणि एखाद्या बेरोजगार तरुणांच्यावर जर अन्याय झाला आणि तो आंदोलनामध्ये आला तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतो आणि त्याचं पूर्ण आयुष्य बाद होतो. आणि म्हणून बेरोजगारांचे जे पालक आहेत याच्या आम्ही आता जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्ये संपूर्णपणे बैठका घेणार आणि हा आमच्यावर अन्याय आम्ही किती दिवस सहन करणार हा आमच्या पुढं प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तो प्रश्न आम्हाला मार्गी लावावा लागेल, नाही तर आम्हाला रस्त्यावर फिरताना कठीण होईल.
शौकतभाई, ही तुमची भूमिका अतिशय रास्त आहे, योग्य भूमिका तुम्ही या ठिकाणी घेतली, मांडलीत. पण यानंतर आपली भूमिका कशी असेल या जिल्ह्यासाठी आणि या कोकणासाठी?
मी या बाबतीमध्ये सर्व राजकीय पक्षाचे जे नेते आहेत यांच्याजवळ चर्चा करणार आणि वेळ पडल्यास रस्त्यावर उतरायला आम्हाला लागेल, तशी वेळ आली तर आम्ही उतरणार. धन्यवाद.
धन्यवाद.